नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी दिवसरात्र कार्यरत असणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य, आवास आणि शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी संबंधित यंत्रणांनी नियोजन करावं, असे निर्देश महाराष्ट्र राज्य सफाई कामगार कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोरे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज सफाई कामगारांच्या समस्या आणि अडचणींवर उपाययोजना करण्यासाठी झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, सहाय्यक आयुक्त श्याम गोसावी, शिक्षणाधिकारी भास्कर कनोज, श्रीमती दत्ता, समाज कल्याण विभागाच्या पूनम बेंडकुळे तसेच विविध परि नगर परिषदांचे अधिकारी उपस्थित होते. कोरोना काळात आणि प्रयागराज येथील कुंभमेळ्यात सफाई कर्मचाऱ्यांचे योगदान अत्यंत मोलाचे होते. नाशिकमधील आगामी कुंभमेळा यशस्वी होण्यासाठी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. समाज कल्याण विभागानं वस्त्यांमध्ये विशेष जनजागृती शिबिरे आयोजित करावीत. मृत सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना सेवेत समाविष्ट करून वारसा हक्क अबाधित ठेवावा. त्यांनी त्यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक व शिष्यवृत्ती योजना राबवाव्यात, असे त्यांनी निर्देश दिले. सफ सर्व सफाई कर्मचाऱ्यांना आयुष्यमान कार्ड मिळावे, अंत्योदय योजनेत समावेश व्हावा आणि म्हाडा घरकुल योजनांसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची शिबिरे राबविली जावीत. सण उत्सव काळात कर्मचाऱ्यांना सुट्टी मिळावी, तसेच सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी काम करणाऱ्यांना सुट्टीचे वेतन द्यावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. बैठकीच्या शेवटी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सफाई कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक कार्यवाही केली जाणार असल्याचं सांगितलं.